नमस्कार, Madhuri Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असे कुरकुरीत साबुदाणा वडे कसे बनवायचे बघणार आहोत. बरेचदा काय होतं, आपण साबुदाणा वडे तेलामध्ये सोडतो आणि वडा फुटतो आणि वडा पूर्णपणे फुटून बाहेर होतो आणि तेल उडतं, त्यामुळे ना वडे करायची खूप भीती वाटते. तर आज मी ही भीती तुमच्यासोबतची दूर करणार आहे. तर हे बघा, आपले मस्त असे बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम असे आपले मस्त असे कुरकुरीत साबुदाणा वडे कसे बनवायचे आपण हेच बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ मी पूर्णपणे स्टेप बाय स्टेप बनवला आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं साबुदाणा वडे बनवण्यासाठी तर मी 3 बटाटे घेतले आणि ते उकडून घेतले. आता ते आपल्याला किसून घ्यायचे आहे. आणि मी साबुदाणा वडेबरोबर त्याचे वडेही बनवणार आहे, तो व्हिडिओ मी उद्या पोस्ट करेल. तर त्याआधी इथं मिरची घेतले, थोडे शेंगदाणे घेतले भाजलेले, लाल तिखट आणि मीठ आपल्याला लागणार आहे. तर इथं आपल्याला हे बटाटे असे किसून घ्यायचे. आणि बटाटे जर चांगले उकडले असले ना तर किसण्याची गरज नाही, स्मॅशरने किंवा ग्लासने त्याला असं बारीक करून घ्यायचे. आणि हे बघा, आता आपल्याला हे ना पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे काय होतं वडा ना फुटत नाही आणि एकसारखा वडा तयार होतो. आता ह्याच वाटीने मी ना एक वाटी साबुदाणा मिक्सरला फिरवला होता, एक वाटी साबुदाणा मिक्सरला फिरवलेला आणि 2 वाटी आपल्याला भिजवलेला साबुदाणा घालायचा. आता हा साबुदाणा मी 7 ते 8 तास रात्रीच भिजत घातला होता. आणि बघा साबुदाणा असं चांगला भिजला आहे, हाताने स्मॅश होतोय. आणि यामध्ये घालायचे हिरव्या मिरचीचा ठेचा. हिरव्या मिरचीच्या ठेच्याने ना साबुदाणा वड्याला खूप छान चव येते. आणि घालायचा भाजलेला दाण्याचा कूट घालायचा आणि लाल तिखट रंग येण्यासाठी तर लाल तिखट वापरतोय आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता हे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला ना चांगलं मळून घ्यायचं. साबुदाणा वडा बनवताना हे एकदम चांगलं असं स्मॅश करायचं आणि चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे वडे ना आपले फुटत नाही आणि चिरत नाही, म्हणजे कसं ते मोकळे पडत नाही. आता याला चांगलं मळून घेतलं आहे. आता मी इथं लगेच वडे बनवते, नाहीतर मग तुम्ही काय करू शकता, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, हाताला पाणी लावून हे वडे बनवायचे, म्हणजे हाताला चिकटत नाही. पण आता तेच हात धुवायचं आणि परत बनवायचं, आणि एक तर करायला मी एकटीच, त्यामुळे मी थोडं शॉर्टकटमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते. आता इथं मी सगळे साबुदाणा वडे बनवून घेतले आणि आता इथं सगळे बनवून झाले. आता ना तेल गरम करायला ठेवायचं. आता इथे तेल गरम झालं की नाही आधी चेक करून घ्यायचं. थंड तेलामध्ये वडा अजिबात सोडायचा नाही, नाहीतर मग वडा खाली कढईला चिकटून बसतो आणि तो पूर्णपणे फुटून जातो. आता चांगलं तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग मध्यम ते फुल गॅसवरती आपल्याला हा वडा तळून घ्यायचा.
कमी गॅसवरती हा वडा आपल्याला अजिबात तळायचा नाही आणि सुरुवातीचे 2 मिनिट तरी वड्याला अजिबात हात लावायचा नाही, नाहीतर मग तो वडा खाली चिकटतो किंवा मग तो आपण ज्या जारीनं वडा हलवतो ना मग त्याला चिकटून बसतो. आणि असं त्याला अलगद पलटून घ्यायचं. आणि हे बघा आता आपला वडा अजिबात फुटणार नाही, कारण काय होतं साबुदाण्यामध्ये ना पाणी असतं आणि आपण हा वडा तेलात सोडला की मग पाण्याची वाफ तयार होते आणि त्या वाफेला कुठून तरी बाहेर यायचं असतं आणि मग खूप साऱ्या प्रमाणात साबुदाणा वापरला आपण इथं, मग तो बाहेर यायला त्याला जागा भेटत नाही आणि मग पूर्णपणे साबुदाणा वडा फुटूनच साबुदाणा वडाच बाहेर येतो. तर त्यामुळे आपण एक वाटी साबुदाणा मिक्सरला फिरवला आणि बटाटा भरपूर वापरला, त्यामुळे आपला साबुदाणा वडा फुटणारच नाही. आणि बघा मस्त असा खरपूस चांगला तळून घ्यायचा आणि बाहेरून एकदम क्रिस्पी झाला आहे बरं का, म्हातारे माणसाला चावता येईल असं मस्त आपला कुरकुरीत, बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम असा साबुदाणा वडा आपला हे बघा तयार झाले. आता मी ना बाकीचे पण बनवून तळून घेते. आता ना इथं मी म्हणलं आपण मेदूवडा बनवतो ना तसं छोटंसं त्याला होल पाडून बनवण्याचा प्रयत्न केला. आता हे बघा हे पण आपले तळून झाले. आणि बघ किती मस्त असा रंग आलाय आणि बाहेरूनही तुम्हाला दिसत असेल बाहेरून एकदम क्रिस्पी हे वडे झालेत आणि आतून मऊ झालेत आणि असे मस्त असे आपले कुरकुरीत साबुदाणा वडे तयार झाले. आता ना यामध्ये काय होतं, साबुदाण्याचं प्रमाणही जास्त झालं तरी वडे तुटू शकतात आणि बटाट्याचं प्रमाणही जास्त झालं तर मग वडा तेल पिऊ शकतो, त्यामुळे हे प्रमाणातच घ्यावं लागतं. आणि इथं मी चटणी बनवली. आता चटणी उद्या मी साबुदाण्याच्या वड्या दाखवणारच आहे, त्यामध्ये मी चटणीचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करेल, कारण खूप मोठा व्हिडिओ तयार होतो आहे. हे बघा बाहेरून मस्त असे कुरकुरीत आपले वडे तयार झाले. आणि जर तुम्हाला साबुदाणा वड्याची रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि कमेंटही करा. पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद. आणि माझ्या मुलाची कमेंट बघा, आमच्या लाडूने ना तो मी त्याला अर्धा वडा देत होते ना, तो म्हणे नाही मला पूर्ण वडा लागतो. आणि बघा तो कसं करतो, आधी टेस्ट घेतो आणि मग सांगतो. तुम्ही पण अशी कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.